नवरात्रोत्सव म्हटलं की देवीची आरास, आरत्या, ढोल ताशांचा गजर आणि भक्तांच्या श्रद्धेचा महापूर अशी चित्र डोळ्यांसमोर उभी राहतात. प्रत्येकजण आपल्या परीने देवीला प्रसन्न करण्याचा प्रयत्न करत असतो. कोणी घराघरात घट बसवतो, कोणी उपवास करतो, तर कोणी दंडवत घालून मंदिराची परिक्रमा करतो. पण यंदा कोपरगाव तालुक्यातील एका तरुणाने केलेला संकल्प चर्चेचा विषय ठरत आहे. कोपरगाव तालुक्यातील ब्राह्मणगाव येथील अनिल मंगू शिंदे यांनी वेगळीच भक्तीची वाट निवडली आहे. देवीच्या कृपेने आपली मनोकामना पूर्ण व्हावी या भावनेने त्यांनी नवरात्रीचे सर्व 9 दिवस स्वतःच्या पोटावर घट बसवण्याचा अनोखा संकल्प केला आहे. परंपरेनुसार घट बसवण्यासाठी घरातील पवित्र कोपरा किंवा मंदिर निवडले जाते. मात्र अनिल शिंदे यांनी श्रद्धेच्या बळावर स्वतःच्या अंगावरच हा घट बसवून एक विलक्षण उदाहरण घालून दिले आहे. या अद्भुत संकल्पाची गावोगाव चर्चा रंगली आहे. अनेक लोक त्यांच्या या श्रद्धेने थक्क झाले असून प्रत्यक्ष पाहण्यासाठी उत्सुक झाले आहेत. श्रद्धा असेल तर कोणत्याही गोष्टीतून भक्तीचा मार्ग शोधता येतो आणि त्यासाठी ठिकाण, वेळ, परिस्थिती हे अडथळे ठरत नाहीत याचा प्रत्यय शिंदे यांच्या या कृतीतून येतो. अनिल शिंदे यांनी याबाबत बोलताना शेवटी सांगितले की मी हे प्रसिद्धीसाठी करत नाही, माझ्या देवीवरील अखंड श्रद्धेमुळे आणि भक्तीमुळे हा संकल्प केला आहे. माझा हेतू फक्त देवीची कृपा मिळवणे हाच आहे. श्रद्धा, भक्ती आणि मनोबलाचा संगम असलेला अनिल शिंदे यांचा हा अनोखा संकल्प नवरात्रोत्सवाच्या इतिहासात वेगळं स्थान निर्माण करत असून अनेकांसाठी प्रेरणादायी ठरत आहे. प्रतिनिधी विशाल लोंढेसह मोबिन खान, my news, Kopargaon.
माझं नाव अनिल मंगू शिंदे. माझी इच्छा होती ती 3-4 वर्षापूर्वी की बुवा मी पोटावर घट बसवीन, पण मग योगायोग आत्ता योग आला, त्याच्यामुळं आता बसवला. बिगर अन्न पाण्याचा बसवलेला आहे पोटावर घट आणि इथून पुढून पण आता नवरात्र चालू ठेवणारी परंपरा मी.
दिवसभरातला रुटीन कसा असतो?
दिवसभरातला रुटीन फक्त सकाळी एक चमचा पाणी, नारळ पाणी आणि संध्याकाळी एक चमचा नारळ पाणी, बस.
तुमची
काहीच मागणी नाही, फक्त आपली इच्छा होती आपण हे करणार बा, आपण हे करणार, तीच इच्छा होती फक्त, बस. काहीच हे करतो हे माझ्या प्रसिद्धीसाठी करत नाही, माझ्या श्रद्धेसाठी करतो. आणि नावं ठेवणाऱ्यांनी ठेवू नये बुवा, जे करत नाही आहे त्यांनी नावं ठेवू नये.